Kolkata येथील आरजी मेडिकल कॉलेजमधील प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणी anjangaonsurji येथील जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी जोरदार निदर्शने केली. कोलकाता येथील आरजी मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमधील प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीच्या बलात्कार हत्येप्रकरणी देशभरात संतापाची लाट उसळली आहे. गल्ली ते दिल्ली सर्व सामाजिक आणि राजकीय संघटना आंदोलन करत आहेत. anjangaonsurji जिजाऊ ब्रिगेडतर्फे निदर्शने करण्यात आली. यावेळी अनेक महिला निदर्शनात सहभागी झाल्या होत्या. आंदोलक महिला हातात फलक घेऊन पीडितेला पाठिंबा देताना दिसून येत होत्या. तसेच कॅन्डल लावून डॉक्टर महिलेला श्रद्धांजली देखील अर्पण करण्यात आली. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा सीमा बोके, तालुकाध्यक्ष सारिका मानकर, स्वाती लहाने, स्वाती मानकर, पल्लवी अढव, रजनी काळमेघ, छाया कोकाटे, विजया तुरखडे, कविता काळे, सुषमा कोकाटे, विद्या आरबट, कविता येवले, शीतल बोके, प्रतिभा पाटील, मनीष सायखेडे, जया येवले, हर्षा चराटे, संगीता दाडू, जयश्री देशमुख, सोनल लिमकाळे, शुभांगी पांडे, रोशनी थोरात, संगीता तुरखडे यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होत्या. वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Amravati.